सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना विनंती, उद्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने मालवण शहर ते हुतात्मा स्मारकापर्यंत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या भरड तारकर्ली नाक्यापासून आज चौदा ऑगस्टला सकाळी दुचाकीवरून तिरंगा रॅलीचा उत्साहात शुभारंभ झाला. शहर आणि तालुक्यातील विविध मान्यवर, पदाधिकारी, महिला पदाधिकारी, देशप्रेमी नागरिक यांनी या रॅलीत सहभाग घेतला. तारकर्ली नाका भरड ते कुंभारमाठ इथल्या हुतात्मा स्मारक येथे रॅलीची सांगता असा रॅलीचा मार्ग आहे.